आज आपण नवसाक्षरता अभियान शिक्षा मंत्रालय यांच्यामार्फत, शिक्षण विभागामार्फत जे असाक्षर लोक होती त्यांच्यासाठी साक्षरता अभियान राबवलेलं होतं. उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रम या अंतर्गत आज आपण आपल्या विद्यालयामध्ये या ठिकाणी जे नवसाक्षर परीक्षेसाठी बसलेले होते ते उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी मार्क देऊन शासनामार्फत सर्टिफिकेट वाटप कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहे. या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी. प्रथमतः आम्ही दत्त एज्युकेशन संस्था अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळी या आपल्या विद्यालयामार्फत मी या आजच्या या बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आमच्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री मोहिते सर यांनी दोन शब्द प्रास्ताविक करावा असं मी त्यांना विनंती करतो.